भारत बदलला असून जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलला असल्याचं परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं आयोजित भूराजकीय क्षेत्रात भारताचा उदय या विषयावरील चर्चेत बोलत होते. आज जगात भारतासोबत कुठल्या ना कुठल्या प्रकारची चर्चा केल्याशिवाय कुठल्याच महत्त्वाच्या विषयावर निर्णय होत नाही, असं प्रतिपादन जयशंकर यांनी यावेळी केलं. क्वाड आणि ब्रिक्स या गटांमध्ये भारताच्या सहभागाविषयी माहिती देताना आंतरराष्ट्रीय राजकारणात भारत आपल्या हितसंबंधांचं कशाप्रकारे संरक्षण करत आहे असं त्यांनी विशद केलं. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व मिळायला हवं यासाठी जगभरातून समर्थन वाढत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
Change today is being denied in the UN. With each year, definitely with each 5 years, 10 years, I can see people actually feel, no, India must be there. We actually feel strongly you are not there. Sometimes when I meet other foreign ministers or leaders, before I bring it up, they tell me, ये बहुत अफसोस की बात है कि आप नहीं होते, अगर आप होते तो कुछ और होता. That feeling is very much there. And people also realize our value.